Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा कधी धरावा, पंधरा ऑगस्ट की सोळा ऑगस्ट, हा संभ्रम आहे तो बऱ्याच जणांमध्ये निर्माण झालेला आहे. तसेच या दिवशी आपल्याला उपवासाचे नियम आहेत ते काय पाळायचे आहेत, वैभवलक्ष्मीचे हे व्रतही या दिवशी असणार आहे. त्याचबरोबर श्रावणातील शुक्रवार असल्यामुळे जीवतीची पूजा आहे तीही आपल्याला या दिवशी आहे ती नक्कीच करायची आहे. तर आपल्याला या दिवशी नक्की काय आणि कसे करायचं आहे याची जी संपूर्ण माहिती आहे तेच पाहण्यासाठी हा व्हिडिओ आहे तो स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रावर भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. ही तिथी कधी लागणार आहे तर ही तिथी पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी अष्टमी तिथी ही लागणार आहे. ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोळा ऑगस्टला नऊ वाजून चौतीस मिनिटांपर्यंतही असणार आहे. हिंदू धर्मामध्ये सूर्याने पाहिलेली म्हणजेच उदयतिथी ही धरली जाते. आपल्याला पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्री म्हणजेच पंधरा ऑगस्ट रात्री अष्टमी तिथी ही लागते. म्हणजेच पंधरा ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्रीकृष्णांचा जन्म हा साजरा करायचा आहे. रात्री बारा नंतर सोळा ऑगस्ट ही तिथी सुरू होत आहे. म्हणजेच पंधरा ऑगस्टला मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटांनी श्रीकृष्ण सेवेसाठी आहे ती आपल्याला सुरुवात आहे ती करायची आहे. ती बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी बालकृष्णांचा जन्मोत्सव आहे हा आपल्याला साजरा आहे तो करायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला नक्की कधी कोणत्या तारखेला करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे हे सर्वांच्या नक्कीच लक्षात आलं असेल. जर नसेल लक्षात आलं तरी तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता किंवा पुन्हा पुन्हा तुम्ही जर ऐकलं तर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तर आपल्याला उपवास हा कधी धरायचा आहे तर तो पंधरा ऑगस्टला आपल्याला धरायचा आहे व तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला सोडायचा असतो. काही ठिकाणी असं असतं की उपवास हा दिवसभर करून रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव हा साजरा झाला की जो प्रसाद असतो सुंठवडा, सुंठवडा खाऊनच हा उपवास आहे हा सोडला जातो. काही ठिकाणी असं असतात की दुसऱ्या दिवशी डायरेक्ट सकाळी सोडला जातो. आपल्या परंपरेनुसार, आपल्या प्रथेनुसार, जसं तुम्ही परंपरेनुसार करत आलेला आहात आत्तापर्यंत त्यानुसार आपल्याला हा उपवास आहे तो सोडायचा आहे. तुमच्याकडे ज्या पद्धतीने चालतं त्या पद्धतीने तुम्ही केलं तरी चालू शकतं. आता ज्यांचं वैभवलक्ष्मी व्रत आहे त्या महिलांनी किंवा ते पुरुष असतील तर त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी त्या दिवशी तुम्ही संपूर्ण जी पूजा मांडणी आहे ती करू शकता. दिवसभर तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती सर्व सेवा आहे ती तुम्ही सर्व करू शकता. पण आपल्याला उपवास हा कधी सोडायचा आहे तर हा उपवास तुम्ही जन्माष्टमी ज्यावेळेस साजरी होणार आहे रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी त्यावेळेसही तुम्ही सोडू शकता किंवा अगदी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी सोडलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने केलं तरी चालतं. तुम्ही रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जन्माष्टमी साजरी झाल्यानंतर जो प्रसाद आहे तो प्रसाद आहे तो आपल्याला खायचा आहे आणि याच्यावरती आपला उपवास आहे तो सोडायचा आहे. पण श्रीकृष्ण जन्माचा हा उपवास आहे आपण हा नक्कीच करावा, कारण हा उपवास केल्याने वर्षातील संपूर्ण एकादशीचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. साक्षात भगवान श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आहे हा आपल्याला मिळतो. आता जर कोणी गर्भवती महिला असतील तर त्यांनी काय करावं? गर्भवती महिलांनी उपवास करावा का? कारण हा उपवास अतिशय महत्त्वाचा असतो. त्यामुळे गर्भवती महिलांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होऊ शकतो की आम्ही हा उपवास करावा का? तुमच्या तब्येतीनुसार बघायचं आहे. तुम्हाला जर फराळाचे किंवा उपवासाचे जे पदार्थ आहेत ते जर खाऊन जर तुम्हाला शक्य होत असेल तर नक्कीच तुम्ही उपवास करू शकता. अगदी चौथ्या पाचव्या महिन्यापर्यंत तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर ठीक आहे, नाही तर तुम्ही उपवास नाही केला तरीही चालू शकतं. फक्त तुम्ही सेवा आहे ती करायची आहे, मंत्रजप आहे ते आपल्याला ते करायचे आहेत, श्रीकृष्णांची कहाणी म्हणजे जी काय असेल सेवा ती आपली सर्व काही सेवा आहे ती आपण नक्कीच करायची आहे. आता सेवा काय करायची आहेत आणि जन्माष्टमी आपल्याला कशी साजरी करायचं आहे याचा व्हिडिओ आहे तो यापुढील नक्कीच व्हिडिओ येणार आहे. तर त्यानुसार तुम्ही सेवा काय करायची ते बघू शकता आणि जन्माष्टमी कशी साजरी करायची. गर्भवती महिलांनी आपली तब्येत बघून आपल्या बाळाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला नक्कीच करायचं आहे. मासिक धर्म जर आला असेल तर नक्की काय करावं? मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा आहे जो जन्मोत्सव साजरा करायचा आहे हे तुम्ही नाही करू शकत, पण तुम्ही एक मात्र करू शकता ती म्हणजे नामस्मरण. आपल्याला भगवान विष्णू श्रीकृष्णांचा जो मंत्र आहे तो आपल्याला नामस्मरण आहे ते मनातली मनात करायचं आहे. खूप मोठी सेवा आहे, तर ही सेवा आहे ती नक्कीच तुम्ही करू शकता. तुम्ही स्वतः हे साजरा नाही करू शकत, पण जर तुमच्या घरामध्ये जर दुसरं कोणी जर कृष्ण जन्म जर साजरं करू शकणार असेल तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती, तर त्यांच्याकडून बालकृष्ण जन्मोत्सव आहे हा साजरा नक्कीच तुम्ही करून घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही केलं तरी चालू शकतं. आणि तुम्ही मोबाईलवरती नक्कीच ज्या काही सेवा आहेत ह्या नक्कीच तुम्ही श्रवण आहेत त्या सर्व काही करू शकता. या दिवशी आपल्याला जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढ्या आपण सेवा भगवान विष्णू बालकृष्ण यांच्या आहेत आपल्याला ती करायच्या आहेत, कारण हा दिवस आहे तो अतिशय प्रभावशाली दिवस आहे. या दिवशी कृष्ण तत्व म्हणजेच भगवान विष्णूंचं तत्व आहे ते अतिशय जागृत असतं, त्यामुळे आपण भरपूर सेवा आहेत ह्या करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.